मतदानाचा हक्क आज मी बजावला आणि मतदान केंद्रावर पाहिलं तर फार मोठ्या प्रमाणावर मतदार या ठिकाणी दिसत आहे. एकंदरीत मतदारांमध्ये उत्साह आहे. मतपेटीमध्ये आता काय केलेलं आहे काय नाही हे तर मतदान मोजणीच्या दिवशीच लक्षात येऊ शकेल, परंतु मतदानाचा उत्साह, मतदारांचा उत्साह पाहता मतदार हे परिवर्तनाच्या दिशेनं मतदान करतील अशी मला आशा आहे.
हो, एकंदरीत महाराष्ट्राचं चित्र काय असणार आहे?
गाडी
कोणाची सत्ता बसणार, कोणाचा मुख्यमंत्री असणार, काय?
महाराष्ट्रामध्ये आज तरी आम्हाला असं वाटतं की महाविकास आघाडीची सत्ता बसेल. सर्वत्र प्रतिसाद चांगला दिसतो आहे.
व दुसरं, आपला विनोद तावडे यांच्या पैसे वाटपचा एक व्हिडिओ व्हायरल होत होता, त्यांच्यावरती गुन्हे देखील दाखल झालेले आहे. तर कुठेतरी महायुतीमध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे व कुठेतरी त्यांना असं वाटतं आहे की आमची ही जे महायुतीची जी जागा आहे कमी पडणार असं काय वाटतं ते?
महायुतीच्या माध्यमातून फार मोठ्या प्रमाणावर पैशाचा वापर होतो आहे असं दिसतं आहे. एकंदरीत महायुतीच्या सर्वांचीच पायाखालची वाळू सरकलेली आहे आणि म्हणून मोठ्या प्रमाणात पैशाचा मारा सुरू आहे. जे काही केलेलं आहे त्याची योग्य ते चौकशी झाली पाहिजे आणि कारवाई झाली पाहिजे.
एकनाथराव लक्ष्मणराव खडसे.